मी आज जाऊते चपातीनं.
हो का? तू भाजी खाती का?
खाते.
कोणती भाजी आवडती तुला? कोणती भाजी आवडती?
मला का?
हा?
असं आहे का आपलं पिझ्झा आहे का?
पिक्चर?
हा.
कुणी सांगितलं तुला?
खायचं राहतो.
खायचं पिझ्झा?
हा.
पिझ्झा नसतो बाई शाळेत.
मग मी कुठे आता संग मिळालं का?
हा. आपल्या शाळेत ना भात असतो, मसाले भात, आमटी भात.
मी नाही खात मॅडम मसाले भात.
का बरं?
मी घरी गेलो ना मॅगी खाते मॅडम, मी चिंगम नाही खात आता.
मी तुला सांगितलं ना त्या दिवशी चिंगम नाही खायचं.
मी कुठे खायचे?
नाही ना? चॉकलेट खाते का?
नाही.
नाही आहे की नाही?
दात किडते त्याने.
नको खावा.
मी काय खाते म्हणजे किरून आल्यावर खायचं का?
खायचंच नाही, चॉकलेटच नाही खायचं.
मी काय खाते माहिती का?
हा.
मी पण का जिलेबी खाते.
जिलेबी आवडते का तुला?
हा.
वा, जिलेबी खा मग. हा, ती पण रोज नाही खायची बरं का.
कंदे.
जिलेबी खोकला येतो त्याने.
खूप मॅडम, नाही मॅडम, मग काय खायचं मग?
पोळी भाजी खायची.
पोळी भाजी करून खायची. मी नाही खात. दीदी माझं तुमच्या सायकल ना घरी.